नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बायोफॅक्टर प्रतिनिधी ईशान महाजन, तालुका यावल. आपण सध्या आलो आहे प्रमोद वारके यांच्या शेतामध्ये. <clears throat> त्यांनी आपलं बायएक्सेल ट्रिओ त्यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटला वापरलेला आहे. आपण दादांकडून जाणून घेऊ त्यांना कसं वाटलं आपल्या बायएक्सेल ट्रिओचे रिझल्ट. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मोहित प्रमोद वारके आहे. मी तीन बिघ्यामध्ये साहेबांचं मटेरियल वापरलेलं आहे. तर माझं सध्या हरभऱ्याला वीस दिवस झालेले आहे आणि वीस दिवसाच्या मानाने हरभरा खूप म्हणजे बेस्ट आहे, रिझल्ट खूप बेस्ट आहे.
अं, वाढ वगैरे कशी वाटली दादा?
वाढ खूप छान आहे. आता तो तिकडचा हरभरा तुम्ही बघू शकता. त्या हरभऱ्याला माझा मित्र आहे तो, त्याने ते मटेरियल यूज नाही केलेलं आहे. तिकडच्या हरभऱ्यात आणि या हरभऱ्यात खूप फरक आहे. साधारण सत्तर पर्सेंटची वाढ जास्त येते आणि तीस पर्सेंट मध्ये फरक पडतो तिथं.
बरोबर. <clears throat> काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना?
हे मटेरियल खूप छान आहे, म्हणजे रिझल्टच्या आणि पैशांच्या मानाने खूप छान आहे. रिझल्ट खूप बेस्ट आहे मटेरियलचा. तर तुम्ही पण हे मटेरियल वापरू शकता.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.